हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. मायरे आले अभ्यास करून आता सकाळ. होय मायरा, अभ्यास करून आली अभ्यास. अविनाशचं चाललंय जेवण. अविनाश सकाळपासून भाऊ बहिणीला लय कटाळला. काय झालं, आमच्या इथं हायस्कूलची शाळा आहे, त्याचं इलेक्शनला मतदानला आलंय नाव पहिल्यांदाच.
माझ्याकडे 5 रुपये आहेत.
होय, तर तुम्हाला सांगते 5 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत इथं आवड्या इकडची तिकडं तिकडची इकडं हिंडला, पण काय त्याचं नावच नाही. त्याला तसली पोच पावती भेटली नव्हती ना, या चिठ्ठी काही भेटली नव्हती आवड्याला. मग गेला परत मला म्हणला की इकडं आमच्या इथं वस्तीवरती पण अशा शाळा खोललेल्या असतात ना लेकरांना बारक्या, गावातले काही येणं होत नाही म्हणल्यानंतर ना वस्तीवर शाळा खोललेल्या आहेत त्या मराठी शाळा.
मराठी शाळा, मराठी मराठी.
मला तर पेनच आणलं.
तिकडं तुम्हाला सांगते आव्याचं नाव आलेलं होतं. मग परत म्हणला की आईला चल चल म्हणला, तर आई काय गेलेली नाही त्या बरं. मग मला म्हणला की आका चल तू बरं, म्हणलं चल. हाय आता त्याचं पहिलं मतदान म्हणल्यानंतर ना <coughs> पहिलं मतदान त्यात काय माहिती.
ओय अंकल,
आणि त्यात तर माझं तर अजून मध्ये इलेक्शनला नावच नाही, मतदानच नाही. मग चार बारा नाव दिले पण अजून काय आलं नाही. मग आव्यावर गेली <coughs> 6:30 6:45ला आव्याचा नंबर आला. ती पण 6 वाजता मतदान बंद केलं. कशामुळे बंद केलं? 6 वाजताचा टाइम होता आणि लाईनलाच पहिले लोक तुम्हाला सांगते उभा राहिलेली, त्यांनाच नंबर नाही. होय आवड्या
मग काय तर गेले माघार काय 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 असते ती.
बघू ते काळे रेष, ते पण काळे रेष का चुनाव.
आता
हो
मला पेन ना, मला घेतलंच नाही की तू.
हा फेकून द्यायला होय.
मला पेनच गमलाय, समजा उडून टाकलंय पप्पाने.
हा
त्यात ह्या पोरीचा बाप फुडकत होता, ही पोरगी गावली नाही. काय झालं, ती माझ्या चुलत भावावर गेली होती गाडीवर फुगा आणायला, तिला भरलाय फुग्याचा छंद.
चल.
मला चल चल म्हणत होती, मी काय गेले नाही. मग तिची माझ्या चुलत भावाची पोरगी आणि ही पोरगी आहे का नाही, दोघी मिळून मिसळून चुलत भावाच्या गाडीवर ती पण मतदान करायला गेला चाललेला होता. त्याच्याबरोबर मग ह्या दोघी जण गेल्या, तर तिचा बाप तिला हुडकत होता. मग तिचा बापाला काही गावली नाही.
चला ना, तोंडात शिकायला लागलाय काय?
मग इथं येऊन आईला मला आईला विचारत होता पोरगी कुठे गेले, तर म्हणले की
हा
चला बोलायला.
गेली बाबा गाडीवर. तर म्हणला नाही बाई घरी नसतो ते म्हणला.
मला पेन आमच्या अंकल, मला नाही.
गप मायरा शांत बस जरा.
नाही आणायचं. नाही आणायचं पण काय होय.
तर आहे तर चाललाय आम्ही मतदान वर करून येतोपर्यंत आईनं काय केलं तुम्हाला सांगते, ज्वारीच्या भाकरी आणि
मग तुझा मोबाईल देतो का? किती?
पै
बाळा गप की वालाची शेंग केली.
मोबाईल
ये तर बस चल मायरे.
तू मला पेन आणला नाही रे.
हा तुला पैसे दिले 10 रुपये
पेन
ते पण देते ते काय त्याला आणायचं.
तुझ्या बापाने. काय झालं आणा फुगाच खेळत बसली, एक आणायचा एखादा पेन.
शाळा जाते होय.
हा
5 रुपये आणलं.
ना 5 रुपयाचा
5 रुपये.
आ?
5 रुपयाचाच आणायचा.
तसला रंग ते नाही प्यानासारखा रंग तसला घेऊ.
हा.
त्यात तुम्हाला सांगते, तब्येत माझी बरं नाही, चुलतीपाशी बसलेली होती.
प्यानासारखा.
त्यात मोठा भाऊ आला इलेक्शनवरनं मतदान करून आल्यावर त्याला म्हणलं बाबा डबा करून देते म्हणलं, अंड्याला म्हणलं दे पैसं, अंड्याचं कालवण हे करून देते. तर म्हणलं नाही काय डब्याची गरज नका देऊ म्हणलं डबा करून. का तर आज दवाखान्यात थांबले नाही ना भावा बहिणीनं, आता माझ्या जीवाला बरं नव्हतं म्हणून मी काय दवाखान्यात थांबली नाही. मी त्यांना आधी सांगितलं बाबा मी काय दवाखान्यात <coughs> थांबणार नाही, माझी बी तब्येत त्यात बरोबर नाही आणि तुम्हाला सांगते मला त्रास बी होतोय, त्यासाठी काय मी दवाखान्यात थांबले नाही.
नाटक जरा अर्धा किती नाटक.
आणि तिथं ए बाळा आज जाईल त्यात तर तुम्हाला सांगते तो जाणार स्वतः दवाखान्यात.
आ-
ज्याचा नाही करावा त्याला राग येतोय. आता काय सांगायचं भावा बहिणीने, आपली तब्येत बघून बी करावं लागतं. आणि एवढं माणसांसाठी केलं ना किती तुम्हाला सांगते आता किती केलं. आता मी तर आहे का नाही केलेलं काढावर आहे बरं का माणसाचं, पण काढावं लागतंय टायमाला. काय सांगायचंय तुम्हाला, एवढं केलं जीवाच्या पलीकडे केलं, जीवाच्या आतून केलं, तरी तुम्हाला सांगते माणसं आहे का ठळठळत नाहीच केलं म्हणून म्हणते ती.
माहिती आहे मला.
काय करावं
अजिबात.
मायरो जरा शांत बस का मायरो, इकडे तोंडात जाईल ती,
नारू नाही का मग?
अशी करते वा.
तोंडात जाईल इकडे चल इथं.
गुतल्या नाटक.
म्या वर घेते वर.
तुम्हाला सांगते अगं तोंडात जाईल, जात
वा. नाही जात.
नाही जात लपता पडतं लय का.
नको घालू ते सर, नको इथं ठेव.
मला गावलंय की किंडीच्या मध्ये.
किंडर जॉयमध्ये तिला घालून. तुम्हाला सांगते एवढ्या जीवाचं रान करून केलं तरी भावा बहिणीनं टाळे ठळठळीत माणसं आपल्या तोंडावर म्हणतात की तुम्ही काय केलंय आमच्यासाठी.
बघा ते उडून.
आपल्याला बोलायला तोंडच नाही व. आपणच तुम्हाला सांगते आता माझं कसं झालेलं आहे माहितीये का, मी <clears throat> तुम्हाला सांगते प्रत्येकाच्या मजबुरी बघून आहे का नाही सगळ्यांना मदत करायचा प्रयत्न करते, सगळ्यांसाठी करते ना, पण उलटे टांगडे करून आहे का नाही मुतायची बारी होती माझ्यावरच. अशीच करते ते. जाऊ द्या मरू द्या, आता काय जास्त सकाळ सहसा काय हो मी काय जास्त बोलणार नाही बरं का. कुठं आपल्या इथं तुम्हाला सांगते घर बांधून शनी राहायचंय आपल्याला, आपल्या घरी जायचंय आहे का नाही. जेवढं आपलं काम होतं एवढं आपण काम केलं, जायचं आपण आपल्या घरी.
काय मग विशेष?
त्यात माझ्या बऱ्याच भावा बहिणींचं बी म्हणणं आहे की योग्य म्हणजे तुला काय परपंच नाही का, घर परपंच नाही का, घर परपंच कवर माहेरच्याच माणसांचं करत बसते जा आपलं घर परपंचात, असं बी काय भावा बहिणींचं म्हणणं आहे.
काय विशेष?
पण भावा बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, वेळ आल्यानंतर मस्त करायला जाते मी, करते पण मी करते, पण वेळ आल्यानंतर न तुम्हाला सांगते करायची पण वेळ येते, पण ठळठळ तसं म्हणतात की काय करत नाही म्हणून काहीच केलं नाही.
काय?
आता तर म्हणणं आहे की मी काहीच केलेलं नाही, तर जाऊ द्या, तर नाही काय केलं तर नाही काय केलं, तर कुठं कुणाच्या नादी लागत बसताव, अजिबात नादी लागत बसायचं नाही कुणाच्या.
हॅलो.
मला तर नाही केलं नाही केलं, आपण आलतो आपलं मूर्ख होतो, कामी बुडवून आलो आपण, केलं. काय म्हणायचंय तुम्हाला?
त्या तुम्हाला सांगते पोरी नाही, आता ही पोरगी आहे वा ही लेकरू. आता तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये मी म्हणलं होतं, मी काय म्हणलं की ही जी आई बापा आले की मी आपल्या घरी जाणार आहे. तर आपल्या ह्या पोरीचं तुम्हाला सांगते करते, ही पोरगी काय म्हणते की आपा जायचं नाही, मला तुझ्यावर यायचं आहे. तर ही काल पोरगी तुम्हाला सांगते हिचा बापा आला, त्याच माझ्या चुलते बशी ह्याच्यापाशीच बोलणं झालं होतं. मी मायड्या म्हणलं होतं का नाही मी जाणार आहे म्हणून घरी, माझ्या घरी
कुठं? मी येणार.
हां. तर हो का हे असंच बोलणं चाललेलं. मी माझ्या चुलतेला म्हणत होते की बक्की हो मी जायचं म्हणलं, लगेच कशी मायडी म्हणते की मी येणार तुझ्याकडे. तर तुम्हाला सांगते तिचा बाप रात्री आला, रात्री आल्यानंतर ही पोरगी जाऊन त्याला म्हणली की आकू बी जाणार आहे उद्या पप्पा, मला इथं आयपशी करमत नाही, मला पण घेऊन जावा तुमच्या बरं, माझ्यापाशी इथं कोण आहे. आता एवढं काय भावा बहिणींना गु खाऊन कुणी उठले का वा, एवढ्याशा लेकराला सोडून जाईल का कोणी, सांगा बरं तुम्हीच. हां, तर त्याला तेच खरं वाटलं आणि म्हणतो की माझं एवढं एवढंसं लेकरू पण असं म्हणतंय की आको चालली सोडून, माझ्यापाशी कोणीच नाही. आता तुम्हाला सांगते ही किती केलं तर तुम्हाला सांगते लेकाची लेख आहे, सोडल का ती म्हातारी तरी माझ्या. तर मस्त लोकांना, काय लोकांना असं वाटतं की पुरीला जीव लावत नाही, पुरीला प्रेम करत नाही, माया लावत नाही. पण आता कोण लावतं असं दाखवूनच माया दाखवावी, दाखवूनच माया दाखवावी असं काही नसतं. दाखवून माया दाखवल्यावरच माणूस येतं का म्हणतं का माया लावली म्हणून. होय माय रे, आई प्रेम करत नाही होय तुझ्यावर?
नाही, मी येणार.
मी येणार असते. ती निघाली मायावर. कशाला काय काय करायचंय बाय. मग आपण जीवाच्या पलीकडे भावा बहिणी सांभाळतो, पण विश्वास नाही, विश्वास नाही.
केच पॅन आणायचं, केच पॅन, केच पॅन.
हा
फेकून द्यायला.
कॅश पण आण आपल्या तुझ्या आई बाप्पापाशी राहा बाई, लांबनच बरं आहे ते म्हणतात का.
हो.
आणि तशी मी तर तुम्हाला सांगते लय आदल घेतली, म्हणजे मी इतकी माझी बुद्धी विकत घेतल्यावाने घेतलेली आहे का नाही. किती कुणासाठी कितीही करा, जीवा पाड करा, पण नाही ना उपकारच करतात, नाही ना उपकार करतात. त्यामुळे आहे का ना हो का, मग ह्या लेकराला आपण जीवाच्या पलीकडे जीव लावतो, ती पण आपल्याला जीव लावतं. पण ज्या त्याच्यापाशी असलेलं कधी असं चांगलं असतं.
माझ्याकडे याच्यात 5 रुपये.
आता मी मस्त हो का उद्या जायचं म्हणलं तरी मी माझ्या घरी निघेन, जाईन मी उद्या म्हणलं असं उद्याच मी निघाले होते बरं का, जावं म्हणलं, पण त्यात माझं तब्येत पण बरोबर नसल्यामुळं म्हणलं ही.
5 रुपये.
आणि आता तुम्हाला सांगते त्या पोरीचं टाकं वलं निघल्यामुळं तिला पण आता कवा सुटे देते ना कवा सुटे येत नाही ते आपल्याला सांगता यायचं नाही.
बाय, तुला जाऊ दे नाही.
मग आता कुठं हिथं हिथं हिला पोरीला रडत आणि पडत हिथं ठेवावं निघून जावं असं आपल्या तरी जीवाला बरं वाटेल का नाही वाटणार आपल्या जीवाला बरं. म्हणून शाने तुम्हाला सांगते, बघू आता काय होतंय कसं होतंय.
माझं 5 रुपये
तसं तर आपल्याला मस्त आता बोलायसारखं भरपूर काय गोष्टी आहेत त्या, पण नाही त्या बोलायच्या बरं का भावा बहिणी. जाऊ द्या मरू द्या, त्या विषय सोडा असू द्या मरू द्या.
आपण माझं तर हे असंच होतं बघा, माझ्यावर हे अशा गोष्टी घडत असते. ते मी मग जीवाच्या पलीकडे सगळ्या जीव लावती, मनापासून सगळ्याला सगळ्याच्या गोष्टी करायचा प्रयत्न करते, पण कधीच कुठलंच माणूस असं म्हणलं नाही की तो आमच्यासाठी केलंय म्हणून, कधीच कुठलंच माणूस म्हणलं नाही. पण माझ्या देवाला आणि माझ्या जीवाला माहिती आहे मी सगळ्यांसाठी करते, आणि माझ्या जीवाचं किती हाल अपदा होती ही माझ्या मला माहिती आहे. सांगायचं कोणाला आणि बोलायचं कोणाला सांगा तुम्ही. जास्त बोललं तरी माणसासने राग येतोय. असू दे. तसं बी तुम्हाला सांगते, तुमच्या दाजीचा पण मला फोन आलेला होता. <coughs> त्यांना काय ती आपली गाडी पण तुम्हाला सांगते या, गाडीचं बी काम करायला आली, मोठी पण गाडीची पिळाना झाली या, आणि ते गाडीचं ऑइलचं पण काम आलंय. त्यात तुम्हाला सांगते गाडीचं काम परत दोन पंक्चरी बी झाली होती माझी गाडी. त्या गाडीची पंक्चर काढली, ती गाडी नाही माझ्या नीटनाटकी. त्यातून सुद्धा तुम्हाला सांगते करायचा आपण प्रयत्न करत असतोय, करतोय, पण नाही आपण किती केलं तर नाही माणसांना दिसत. काय करायचं, काय सांगायचंय तुम्हाला, हाय बरं आहे. बोलायला गेलं की आपलं तोंड दिसतंय, चार लोक परत आपल्याला बोलायला मोकळे झाले असं काय. तर आईने काय केलंय, वालाची शेंगान भाकरी केली काय आई ग?
हं.
त्यात आईची बी तब्येत बरोबर नाही भाऊ बहीण, कोणाचं जीव सुशित आहे व कोणाचा जीव सुशित नाही तुम्हाला सांगते.
माझ्या तर काय रुसता येत नाही, काय करू रुसा नका रुसू तरी.
अगं तू तर तुला तर नाही करून देऊन तुला सांगते रोज, पण आम्ही करून धरून आमच्यावर रस्ते ती माणसं काय करावं काय सांगावं. हाय बरं आहे.
मुश्किल मला नाही होत तर माझ्या लेकी आहे त्या की तरी पण.
मस्त तुम्हाला सांगते, त्याला म्हणलं डबा करून देते बाबा आण अंडी. आता इलेक्शनला ते गेलेला भावा बहिणींनो, आता तुम्हाला सांगते पहाटे लवकरच स्वयंपाक करून काय करायचं, तर म्हणलं बाबा गरम गरम करून द्यायला येईल, अंड्याच्या पोळ्या करून द्यायला तर नाही चार अंडे उकडून द्यायला येतील, नाही तर अंड्याचं कालवण करून द्यायला येईल. चार भाकरी आता काय ती म्हातारी पण नाही तिथं, म्हणलं तुम्हाला सांगते दोन चार भाकरी केल्या असत्या पटाक दिसून डबा करून दिला असता. आणि म्हणलं बाबा नाही, म्हणलं बाबा मला नाही डबा न्यायचा, डबाच नाही पाहिजे मला म्हणला. बरोबर चालतं तुझ्या म्हणलं, मला कुठं वादविवाद घालाय नाही बाबा म्हणलं, मला आपल्याच आपल्या आपल्या डोक्याला आधी होतो बाबा शिन, कुठे करत बसायचं डोक्याला वैतागवाडी करत बसायचं, म्हणून जाऊ दे म्हणलं बाबा तुझी आहे ना होय. आणि तुम्हाला सांगते ते वरचं खाते ते तसलं ते आता तुम्हाला सांगते डिलिव्हरीचं पेशंट आहे, डिलिव्हरीच्या पेशंटला जास्त भात नाही खावावा. ती चायनीज तरी तुम्हाला सांगते ती चायनीज म्हणजे भातच आला व ती चायनीज हे त्या तुम्हाला सांगते त्या बाळाला सुद्धा पचलं पाहिजे, ते दुधा वाटा ते पचलं पाहिजे जड अन्न हे. कुणी सांगावं, आपण सांगा गेलं की आपल्यास म्हणतात तुम्ही लय शान, त्यामुळे आपली बोलती बंद आहे, त्यामुळे सहसा जास्त बोलत नाही. आता ठळठळ तर माझ्यावर आहे काय, तुम्ही काय केलं काहीच नाही केलं, नाही केलं नाही केलं.
माणसाला आपण नाही केलेलं दिसत, वरच्या परमेश्वराला दिसतंय आपण किती करतो, कोणासाठी करतो आणि किती मनापासून करतो ते. मस्त डोकं टेन्शनवर आहे, पण जास्त टेन्शन काय दाखवून द्यायचं नाही आपल्याला. आता हे लेकरं लेकरं काय हो, मला एक बोलणार ती एक बोलणार, लेकरांचं काय असतंय. आता लेकराचं तुम्हाला सांगते, माया नाही लावली, जीव नाही लावलं तर येईल का हे जवळ? हं? आपण मग जीवाच्या पलीकडे असा जीव काढून ठेवतोय साईडला जीव, पण विश्वास बसला पाहिजे समोरच्या माणसांना. अशा काही गोष्टी असतात. तर असू दे, चला. हा ये बरं आहे. <laughs> आली आता आव्या आव्या बरबे जाऊन <laughs> गेले.
बघा आता.
मस्त मदत करायचा प्रयत्न करतो, मस्त करतो, पण काय चीज नाही होत त्या गोष्टीची.
बघा कसं कसं करायचं?